कोणताही पुरावा नसताना निर्जनस्थळी घडलेल्या बेवारस महिलेच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस हडपसर तपास पथकाकडून अटक. दिनांक 6 एप्रिल रोजी नियंत्रण कक्ष पुणे येथून पुणे मांजराई विलेज मांजरी रेल्वे स्टेशनजवळ एका अर्धवट कुजलेल्या अवस्थेतील बेवारस महिलेचा मृतदेह मिळून आला असल्याचा कॉल प्राप्त झाला. त्या अनुषंगाने हडपसर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मयताची नोंद केली. बेवारस मयत महिलेचा दिनांक 7 एप्रिल रोजी पोस्टमार्टम केला असता मयत महिलेस कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून गळा दाबून जीवे ठार मारले असल्याने हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी अर्जुन कुदळे, सहपोलीस निरीक्षक महेश कवळे, पोलीस उपनिरीक्षक तसेच तपास पथक अंमलदार यांनी दोन टीम तयार करून तपास सुरू केला होता. बेवारस मयत महिलेस नक्की मरण कधी आले हे माहीत नसल्याने व कोणताही उपयुक्त पुरावा नसल्याने दिनांक 6 एप्रिल रोजीचे पूर्वीपासूनचे CCTV footage तपासले आणि दिनांक 1 एप्रिल रोजी एक संशयित इसम मयत महिलेस सीरम इन्स्टिट्यूट येथून मांजरी रेल्वे स्टेशनपर्यंत शेअर रिक्षामध्ये घेऊन गेल्याचे दिसून आले. रिक्षाची बारकाईने पाहणी केली असता रिक्षाच्या हुडवर एका शाळेची जाहिरात लावलेली दिसून आली. आरोपीने प्रवास केलेली रिक्षा शोधून चौकशी करण्यात आली. त्यानंतर संशयित आरोपीने गुन्हा केल्यानंतर घटनास्थळावरून 15 नंबर सिग्नलपर्यंत प्रवास केलेली रिक्षाचा शोध घेऊन तपास करण्यात आला. तपासादरम्यान संशयित इसम हा यवत भागात कोठेतरी राहत असल्याबाबत तपास पथक अधिकारी अर्जुन कुदळे यांना मिळालेल्या बातमीवरून हडपसर तपास पथकाने गुन्ह्यातील आरोपी विक्रम उर्फ बाळू रघुनाथ जाधव यास 11 मे रोजी ताब्यात घेतले. गुन्ह्यातील आरोपिताची कसून तपासणी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच गुन्ह्याचा अधिक तपास उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक गुन्हे हे करीत आहे. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, प्रवीण पवार, पोलीस सहआयुक्त, पुणे शहर, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग व आर राजा, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी राख मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त, हडपसर विभाग, पुणे, संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर, मंगल मोडवे, पोलीस निरीक्षक गुन्हे, उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनांप्रमाणे अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, समीर पांडुळे, सचिन जाधव, प्रशांत दुधाळे, निखिल पवार, प्रशांत टोणपे, अजित मदने, अमोल दणके, चंद्रकांत रेजितवाड, भगवान हंबर्डे, सचिन गोरखे, अमित साखरे, कुंडलिक केसरकर, रामदास जाधव, अनिरुद्ध सोनवणे, अमोल जाधव यांच्या पथकाने ही प्रशंसनीय कामगिरी केली आहे.